राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी श्री संत तुकाराम महाराज पादुका मंदिर येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं स्वागत करून दर्शन घेतलं. मंत्री पाटील यांनी यावेळी वारकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समेत फुगडीचा फेरही धरला. त्यांनी टाळाच्या साथीने विठुनामाचा गजर केला. प्रारंभी शंखध्वनीने दिंड्याचं स्वागत करण्यात आलं. हाती भगव्या पताका, महिला वारकऱ्यांच्या डोक्यावर असलेली तुळशी वृंदावन, कपाळाला टिळा, टाळ, मृदंग, वीणा वादनात रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम याच्या जयघोषामध्ये अभंग गायन, फुगडी, नर्तनात दंग वारकरी अशा भक्तिपूर्ण वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी नागरिकांनी यावेळी गर्दी केली होती. दिंड्यांच्या शिस्तबद्ध रांगा पुढे सरकत असताना श्री संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन झालं. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पालखीचं स्वागत करून दर्शन घेतलं. यावेळी आमदार सिद्धार्थ शिरोळे उपस्थित होते.